अशा या शिवसेनेनं आता झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आघाडीने दिलेल्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे काम केलं. नुसतं हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये नाही केलं तर उरलेल्या पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेने झटून काम केलं. त्याचा परिपाक लोकसभेमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे निवडून आले. मला नेत्यांना एकच सांगायचंय की शिवसैनिक पालखी व्हायला नाहीये. लोकसभेला आम्ही तुम्ही दिलेला उमेदवार आणि दिलेल्या पक्षाचं काम प्रामाणिकपणे नेत्यांना केलं, परंतु विधानसभेला हडपसर विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेला सुटलाच पाहिजे, याची जबाबदारी विचारपीठावरील सर्व नेत्यांची. तुम्हाला आम्ही जबाबदार धरणार सर्वांची, कारण या मतदारसंघामध्ये 60 ते 70 हजार मतदार शिवसेनेचा आहे. या मतदारसंघामधला एकही शिवसैनिक गेला नाही कुणाला सोडून. एवढ्या पडत्या काळामध्ये सुद्धा शिवसेनेचे शिवसैनिक तप धरून राहिले, लोकसभेमध्ये एकजुटीनं काम केलं, त्यामुळे अमोल कोल्हेंना ही लीड मिळाली. म्हणून माझी विनंती आहे की येणाऱ्या लोकसभेत, येणाऱ्या विधानसभेला आपल्यासाठी विधानसभेचा हा मतदारसंघ सोडणं हे काम आहे आपलं. कारण आज जर विधानसभेला आम्ही पुन्हा कुणाची पालखी वाहिली तर मनपाला आम्ही काय करायचं, महानगरपालिकेत आम्ही कुणाच्या दारात जायचं? त्यासाठी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की हा मतदारसंघ हडपसरचा विधानसभाचा शिवसेनेला मिळाला पाहिजे. तुम्हाला जर उद्धव साहेबांपर्यंत सांगता नाही आलं तर आम्हाला न्या, हे सगळे यायला तयार आहे तिकडे मातोश्रीला. पण कदापि हा विधानसभा मतदारसंघ दुसऱ्या पक्षाला जाता कामा नये. आता शिवसैनिकांना थोडं सांगायचंय की सर्वजण एकजुटीने आपण आतापर्यंत काम केलं, उद्या ज्या कुणी उमेदवाराला विधानसभेत उमेदवार म्हणून मातोश्रीतून घोषित करल त्याचं एकजुटीनं काम करून या हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये पुन्हा बाबा आपल्याला इथं फैरावायचं आहे, लहरायचं आहे, तरच महानगरपालिका आपल्या ताब्यात येईल. संजू भाऊ मोरेंबद्दल सर्वांना विश्वास आहे, हाडाचा कार्यकर्ता आहे, काम करायला आंदोलनाला सतत कायम पुढे असतो. संजू भाऊ, तुम्ही उमेदवारी कुणालाही द्या आम्हाला मनपाला, परंतु विधानसभा पहिली आम्हाला शिवसेनेलाच मिळाली पाहिजे. कारण या शिवसेनेच्या या मतदारसंघामध्ये महादेव बाबरांनी जे काही काम पूर्वी केलं, जे काही त्यांचा झपाटा आजही चालू आहे, इथं कोणी सांगू द्या इच्छुक मी आहे, अनेक जण आता उठलेले आहेत, मी इच्छुक, पहिल्या टर्म मध्ये सुद्धा आता इच्छुक झाले, परंतु महादेव बाबरांसमोर उभं राहायला कुणाच्या धमक नाही. ती लोकांमध्ये पोचायला जेवढे तुम्ही अजून दोन जन्म घेतले तरी महादेव बाबरांना सारखा पोचणार नाही कुणी. जास्त काही वेळ घेत नाही मी यांना, परंतु हा विधानसभा मतदारसंघ आपल्याला मिळालाच पाहिजे, नाही तर शिवसैनिक विचार करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.